नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी परदेशात राहून कष्ट करत होतो आणि घरी पैसे पाठवत होतो. आईने लालसेपोटी माझं लग्न होऊ दिलं नाही. एक दिवस अचानक माझा अपघात झाला आणि मित्रांनी मला भारतात परत पाठवलं. जेव्हा घरी आलो तेव्हा कोणीही माझ्याशी नीटसं बोलत नव्हतं. लहान वहिनीने मला घराबाहेर काढण्यासाठी माझ्यावर खोटा आरोप लावला. रात्री 2 वाजता माझ्या भावांनी मला लाथाबुक्क्यांनी मारत घराबाहेर हाकलून दिलं. मी पावसात रस्त्यावर बसून रडत देवाकडे मृत्यूची भीक मागत होतो. तेव्हाच समोरून एक गाडी आली. जोरात ब्रेक लागले. मी घरातला सगळ्यात मोठा मुलगा होतो आणि आईला माझ्याकडून खूप अपेक्षा होत्या. जेव्हा माझे वडील गेले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर शांतता होती आणि ते शेवटी एवढंच म्हणाले, मी माझी नोकरी माझ्या मुलासाठी सोडून चाललो आहे. आता तोच ती सांभाळेल. माझा पूर्ण विश्वास होता की ही नोकरी माझ्या जीवनाची नवीन सुरुवात ठरेल. पण जसजसे आईने सर्व कागदोपत्री काम पूर्ण केले तसतसं त्यांनी मला जवळ बसवून सांगितलं, ही नोकरी तुझ्यासाठी नाही, तिचा पगार तुझ्या काहीच उपयोगाचा नाही. तू इथे राहून जितकं वर्षांनी कमवशील तितकं तू परदेशात एक वर्षात कमवू शकशील. आईने सांगितल्यावर मी नकार दिला नाही, कारण मला माहीत होतं की वडिलांच्या जाण्यानंतर आईचं जीवन फक्त आमच्यासाठीच समर्पित झालं होतं. ती रात्रंदिवस फक्त आमच्यासाठीच जगत होती. म्हणून मला खात्री होती की ती कधी माझं वाईट होऊ देणार नाही. जेव्हा मी परदेशात जाण्याची तयारी केली तेव्हा माझ्या मनात एका नव्या दुनियेचं स्वप्न होतं. मी स्वतःला मोठा माणूस होताना पाहत होतो. वाटत होतं की जेव्हा मी तिथे कमवेन, लोक मला मान देतील, मला तशी मुलगी मिळेल जशी चित्रपटात हिरोला मिळते. माझं लग्न अशा घरात होईल जे माझ्या स्थितीपेक्षा खूप मोठं असेल. मी माझ्या आईला सर्वात छान भेटवस्तू देईन. माझ्या बहिणीचं लग्न धूमधडाक्यात करेन, जसं एखादा राजा आपल्या मुलीचं कन्यादान करतो. पण जेव्हा तिथं पोचलो तेव्हा वास्तव पूर्णपणे वेगळं होतं. मी जितका कष्ट करेन असं वाटलं होतं त्यापेक्षा खूप अधिक कष्ट झाले. दिवस रात्र शिफ्ट, कधी तापट उन्हात काम, कधी कडक थंडीमध्ये थरथरणं, कधी मालकाची ओरड, कधी वेळेवर जेवणही मिळायचं नाही. पण मी कधीच तक्रार केली नाही, कारण मला वाटायचं की कामातच बरकत असते आणि प्रत्येक अडचण लहान वाटते. मी प्रत्येक महिन्याला पगार पाठवत होतो, कधीच माझ्या गरजा आधी ठेवल्या नाही. प्रत्येक वेळी आईला विचारायचो, घरात काही कमी असेल तर नक्की सांग. पण त्यांनी कधी काही मागितलं नाही. हो, जेव्हा लग्नाबद्दल बोलायचो तेव्हा आई टाळायची. कधी म्हणायची अजून वेळ आलेली नाही, कधी म्हणायची आधी बहिणीचं लग्न करू. आणि मी नेहमीच तिचं ऐकायचो, कारण मी कधीच आईचं म्हणणं टाळलं नव्हतं. मग 7-8 वर्ष गेली. मी स्वतःच सुट्टी घेऊन घरी परतण्याचा निर्णय घेतला. जेव्हा अचानक घरी पोचलो तेव्हा आई आजारी बनून बिछाण्यावर पडलेली होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते. तिने सांगितलं, मी इथे मरत आहे आणि तुला फक्त लग्नाची चिंता आहे.
तुझी आई आता मोजक्या श्वासांवर जगतीये आणि तू लग्नाचं स्वप्न पाहतोयस. मला खूप वाईट वाटलं. मला स्वतःचाच राग आला. दुसऱ्याच दिवशी मी परतीची फ्लाईट घेतली, कारण मला वाटलं कदाचित चूक माझीच आहे. पण त्याच दिवशी माझ्या मित्राचा, जो माझा चुलत भाऊही आहे, त्याचा फोन आला. त्याने सांगितलं, तुला माहीत आहे का, आज तुझ्या आईने माझ्या लग्नात जो नाच केला तो सगळ्या गावात चर्चेचा विषय झाला. तिचं हसणं, ते ठसकेबाज थिरकणं, आम्हाला तर विश्वासच बसला नाही की ह्या बाई आजारी असू शकतात. हे ऐकताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी विचार करू लागलो, माझ्यासमोर तर आई अंथरुणात पडून जीव मुठीत घेऊन जगत होती आणि तिकडे लग्नात नाचत होती. याचा अर्थ स्पष्ट होता, तिला माझं लग्न करायचं नव्हतं. मला कळेच ना की मी इतका आंधळा कसा काय होतो. नंतर काही काळानंतर मी लग्नाचा विषय काढणंच सोडलं, कारण माझं मन तुटून गेलं होतं. इथवर की माझ्या लहान भावाचंही लग्न झालं आणि त्याची बायको इतकी सुंदर होती की सगळे तिचं कौतुक करायचे. तिचा स्वभाव, तिचं बोलणं, तिचं राहणं सगळ्यांनाच ती आवडायची. जेव्हा माझा भाऊ तिच्यासोबत फोटो टाकायचा, आनंदाचे मेसेज लिहायचा, तिच्या कुशीत लहान मूल असायचं आणि तो म्हणायचा, हा माझा मुलगा आहे, माझं सगळं जग आहे. तेव्हा माझंही मन भरून यायचं. मला वाटायचं जोरजोरात रडावं. माझं काळीज जळायचं. माझे हात त्या बाळाला उचलण्यासाठी पुढे यायचे आणि डोळ्यातून अश्रू वाहायचे. कारण मला वाटायचं, जर वेळेवर माझं लग्न झालं असतं तर आज माझाही एखादा 7-8 वर्षाचा मुलगा असता. तो शाळेला जाताना माझं नाव घेत धावत माझ्याकडे आला असता. माझं डोकं अभिमानाने उंच झालं असतं. पण वेळ कुणासाठी थांबत नाही. वेळ निघून गेला आणि आता मी फक्त आठवणीत जगत होतो. 19-20 वर्ष ह्याच देशात निघून गेले. तेच काम करत राहिलो. तीच रखरखीत उन्हं, तोच वाळूचा प्रदेश, त्या उंच इमारती, तोच एकटेपणा आणि परदेशातले तेच अनोळखी व्यवहार. माझ्या चेहऱ्यावर सुरकुत्या वाढत गेल्या, पण स्वप्न मात्र कमी झाली नाहीत. माझ्या कामात थोडी प्रगती झाली होती, पण कामाचं स्वरूप बदललं नाही. मी उंच इमारतींच्या खिडक्या साफ करत असे. प्रत्येक सकाळी मी प्रार्थना करत असे, हे देवा, आजही माझी रक्षा कर. दोरी तुटू नये, हात निसटू नये, कारण तिकडे कोणी विचारपूस करणारं नव्हतं. जगणं एका दोऱ्यावर टिकलं होतं. दोरी कधी प्रार्थनेने मजबूत व्हायची तर कधी कुणाच्या शापाने थरथरायची. पैसे खूप झाले, पण इज्जत कमी होत गेली. कारण वेळेनुसार माणूस पैसा कमवू शकतो, पण आपल्या माणसांचं प्रेम विकत घेता येत नाही. माझ्या पैशांवर घर चालत राहिलं. बहिणींची लग्न झाली, भावांची सगळी कामं पार पडली. घरात सगळं होतं, फक्त मीच अर्धवट राहिलो होतो. एक दिवस असाही आला की मी नेहमीप्रमाणे उंच इमारतीच्या खिडक्या स्वच्छ करत होतो. मला आठवतं, त्या दिवशी जोरदार वारा होता. मी त्याला साधा वारा समजून माझं काम करत राहिलो. अचानक माझ्या पायाचा तोल गेला, दोरी ताणली गेली.
आणि मग एकदम जणू एखाद्या जुन्या दोऱ्याचा टपकन असा आवाज आला. माझी दोरी तुटली, मी खाली पडलो. माझं शरीर हवेत झुलत होतं. जमिनीवर पोचेपर्यंत मी बेशुद्ध झालो होतो. शुद्धीवर आलो तेव्हा पायात असह्य वेदना होत्या. डॉक्टरांनी सांगितलं माझ्या पायाला गंभीर इजा आहे, आता आधीसारखं काम करणं शक्य नाही. तिकडे माझं कुणी नव्हतं, कुणी असा नव्हता जो रोज माझ्यासोबत उभा असेल. तिकडे फक्त तेच लोक असतात ज्यांना त्यांच्या कामातून उसंत मिळत नाही. परदेशात दुःख वाटायला कोणी नसतं, तिथे फक्त वेळ असतो. गेले 20 वर्ष जे मित्र माझ्यासोबत एका डेऱ्यात राहत होते त्यांनी थोडीफार मदत केली, औषध पाणी केलं. पण जशी माझी तब्येत थोडी सुधारली त्यांनी सरळ सांगितलं, आता तू तुझ्या घरी परत जा, कारण घरासारखी काळजी इथे कोणी करू शकत नाही आणि आम्हीही ती करू शकणार नाही. त्यांनी परतीची व्यवस्था केली. जसं तिकीट मिळालं मी परत माझ्या देशात आलो. एवढ्या वर्षांनी घरी आलो, तेही अपंग आणि लंगडत चालत. तर लोकांच्या डोळ्यात आनंद नव्हता, फक्त आश्चर्य होतं. जसं ते मनात म्हणत असतील, हा आता परत जाणार नाही, हा आपल्यामध्येच राहणार आणि आपल्या सगळ्यांवर ओझं होणार. माझ्या चेहऱ्यावर काळाच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या आणि माझ्या पायाची अपंगता माझ्या असहाय्य अस्तित्वाची ओळख बनली होती. आता मला कोणीही सन्मानाने वागत नव्हतं. माझे आप्तही ते आपलेपण देऊ शकले नाहीत जे परदेशात मित्रांनी दिलं होतं. ती आई जिने नेहमी सांगितलं होतं, तू मोठा आहेस, तुलाच त्याग करावा लागेल, तिनंही आता तोंड फिरवलं. आता मी रक्ताच्या नात्यामध्ये होतो, पण या नात्यांमध्ये भावना मेल्या होत्या. मला वाटलं मी आता त्यांच्यासाठी एक ओझं आहे. मी आईला म्हणालो, किमान एक खोली तरी दे, कारण आता मी कुठेही जाऊ शकत नाही, मला इथेच राहावं लागेल. यावर माझ्या आईला आणि विशेषतः माझ्या धाकट्या भावाच्या बायकोला खूप वाईट वाटलं. ती म्हणाली, आम्हाला 2 खोल्या हव्यात, कारण आता आमची मुलं मोठी होत आहेत, त्यांना जागा लागते आणि हा भाऊ आता आमच्या वाट्याची खोली घेणार. मी म्हणालो, हे घर सगळं मीच बांधलं आहे, मला फक्त एक खोली द्या. मी तुमच्या सगळ्यांच्या सुखासाठी माझं तारुण्य गमावलं. आता जर एक खोली मागितली तर काय चूक केली? मी ती खोली घेतली आणि तिथेच पडून राहायचो. दिवसभर कोणी विचारपूस करायचं नाही. क्वचित कुणी विचारायचं तब्येत कशी आहे. मी फक्त म्हणायचो, हो ठीक आहे. तरीही कोणालाही काही फरक पडत नव्हता, मी जिवंत आहे की मेलो आहे. दिवसभर मोबाईलमध्ये वेळ घालवायचो, यूट्यूबवर व्हिडिओ बघायचो आणि विचार करायचो, एवढे वर्ष परदेशात राहिलो, पण मी काय घेऊन परतलो? काहीच नाही. ना बायको, ना मुलं, ना शांतता, ना इज्जत, ना प्रेम. मला ते काहीच मिळालं नाही ज्याची मी स्वप्न पाहिली होती. एक दिवस माझा चुलत भाऊ भेटायला आला. त्यानं माझ्या आईशी बोलून विचारलं, आताही याचं लग्न होऊ शकतं?
आता तर म्हातारे लोकही लग्न करतात, तुम्ही याचं लग्न का करत नाही? आईनं लगेच उत्तर दिलं, आता माझ्या म्हाताऱ्या हाडांमध्ये इतकी ताकद उरली नाही की मी त्याच्यासाठी स्थळं शोधत फिरू. आणि मग कोण करणार त्याच्याशी लग्न? त्याचे तर केसही पांढरे झाले आहेत. हे ऐकताच माझं मन पूर्णपणे तुटून गेलं. जसं मी मुद्दाम माझे केस पांढरे केलेत, जसं ही चूक माझी आहे. मी गप्प झालो आणि भावाला म्हणालो, आता लग्नाची चर्चा नको. मला आता कुणाच्याही मुलीशी लग्न करायचं नाही. आता ना माझ्यात स्वप्न पाहायची हिंमत आहे, ना ती तुटल्याची वेदना सहन करण्याची ताकद आहे. एक दिवस मला माझ्या धाकट्या भावाच्या खोलीतून जोरजोरात आवाज येऊ लागले. ते आवाज द्वेषाने भरलेले होते, त्यात राग होता आणि एक प्रकारची कटकारस्थानाची वासही होती. ते आवाज बंद दारामागे घुमत होते आणि मी भिंतीला टेकून ऐकत राहिलो. लहान वहिनी म्हणत होती, तुझा भाऊ आपल्या खोलीवर का कब्जा करून बसला आहे? त्याला इथून काढ. हे काय प्रकार आहे की आपण दोन खोल्या मागतो आणि तो एक खोलीवर स्वतःच कब्जा करून बसतो? तू काही करत का नाहीस? आणि महेश म्हणत होता, मी त्याला कसा काढू? तो माझा भाऊ आहे. हा काही विनोद नाही की मी माझ्या भावाला घराबाहेर काढू. भावाला घरातून हाकलून देण्यासाठी एखादा मोठं कारण असावं लागतं, एखादा ठोस पुरावा असायला हवा. अशी काही गोष्ट हवी की त्यावर आईलाही विश्वास बसेल आणि नातलगांना काय बोलायचं? हे ऐकून मी थरथरलो. मी थक्क झालो होतो की आता मला या घरातून काढून टाकण्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. जणू मी कुठला चोर आहे, एखादा ओझं आहे, एक निकम्मा माणूस आहे. जणू मी या घराचा सदस्यच राहिलो नाही. जणू एखाद्या उंदराला घराबाहेर टाकण्याची योजना आखली जात होती. माझं मन होरपळून गेलं, पण मी शांत राहिलो. कारण जेव्हा शत्रुता लपून केली जाते तेव्हा माणूस ना आवाज करू शकतो ना सफाई देऊ शकतो. मी विचार केला की थोडा वेळ जाऊ दे, कदाचित हे वादळ निघून जाईल. पण मला काय माहीत होतं की वादळ येणार नाही तर मलाच या वादळात फेकलं जाणार होतं. एके दिवशी माझ्या लहान वहिनीने मला आपल्या खोलीत बोलावलं आणि म्हणाली, भाऊ जरा येऊन हा बल्ब बघ ना, खूप त्रास होतोय, बल्ब पेटत नाहीये आणि महेश घरी नाही. मी विचार केला, चला निदान तिनं मला कुठल्या तरी कामाला तरी उपयोगाचं समजलं, नाहीतर ती मला पाहायची नाही. आणि पहिल्यांदाच तिनं माझ्याशी काही बोललं होतं. जर मी नकार दिला असता तर तीच म्हणाली असती, हा तर काही कामाचाच नाही. मी खोलीत गेलो, बल्बकडे वळलो. तेवढ्यात तिनं दार बंद केलं आणि एका कोपऱ्यात उभी राहून किंचाळायला लागली. स्वतःचे कपडे फाडायला लागली. ती ओरडली, महेश मला वाचव, हा मला हात लावत आहे, हा माझ्याशी गैरवर्तन करायचा प्रयत्न करत आहे. मी सुन्न झालो. म्हणालो, तू वेडी झाली आहेस का? मी काहीच केलं नाही, मी तर फक्त बल्ब बघायला आलो होतो, तूच मला आत बोलवलं होतंस. ती मात्र ओरडतच राहिली, जणू मी काही राक्षस आहे जो तिला फाडून खाणार आहे. मी दरवाजाकडे धावलो आणि बाहेर पडलो तर समोर माझा भाऊ महेश आणि आणखी एक लहान भाऊ उभा होता.
त्यांच्या डोळ्यातूनच त्यांनी मला गुन्हेगार ठरवलं आणि म्हणाले, लाज वाटायला पाहिजे तुला. तुझं लग्न झालं नाही म्हणजे याचा अर्थ असा नाही की तू घरातल्या बायकांवर नजर ठेवशील. तू असं कसं करू शकतोस? मी म्हणालो, देवाचं भय बाळगा, मी काहीच केलं नाही. तिनं स्वतःहून मला बोलवलं होतं. मी म्हणालो, हा सगळा खोटा आरोप आहे. हा एक कट आहे मला फसवण्याचा. पण माझं कुणीही ऐकलं नाही, कारण लोक तेच ऐकतात जे त्यांना ऐकायचं असतं. त्यांनी सांगितलं, आधीच मध्यरात्री झाली आहे, आता तू घरातून निघून जा. मी म्हणालो, मी कुठं जाऊ? हे तर माझंच घर आहे, मी या घराचा एक भाग आहे. ते म्हणाले, आता हे आमचं प्रकरण नाही, तू निघ. आणि त्यांनी मला ढकललं, मला हकलून घराबाहेर काढलं. जणू मी एखादा डाकू आहे, एखादा गुन्हेगार माणूस. मी बाहेर पडलो तर माझं सगळं अंग थरथरत होतं. मला वाटलं जणू माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली आहे. मी भिंतीला टेकून बसलो, विचार करत राहिलो, हे सगळं खरं आहे का? हे खरंच माझ्यासोबत घडतंय का? मी आता स्वतःच्याच घरी परत जाऊ शकत नाही का? ते घर खरंच माझं नव्हतं का? मी त्यांच्यासाठी काहीच केलं नव्हतं का? माझं तारुण्य त्यांच्या आरामावर कुर्बान झालं नव्हतं का? त्यांनी माझ्या स्वप्नांची हत्या केली नव्हती का? मी माझ्या आयुष्याच्या सगळ्या आनंदाचं बलिदान त्यांच्यासाठी दिलं नव्हतं का? माझा गुन्हा फक्त एवढाच होता की मी प्रेमानं काहीतरी मागितलं. मी चुकीचं केलं का? की मी एक खोली मागितली किंवा माझ्या वाट्याचा एक हक्क मागितला? आणि आता मी उभा होतो, एकटा, असहाय्य आणि मदतीविना. असा एक माणूस ज्याच्या आयुष्याने त्याला फक्त धोका दिला, आणि तोही त्याच्याच लोकांच्या हातून. मी अंधाऱ्या रस्त्यावर भटकत राहिलो. माझे पाय जणू काही जमिनीवर टेकतच नव्हते. जसं माझं अस्तित्व हवेत तरंगत होतं. असं वाटत होतं की मी आता ह्या जगाचा भाग नाही राहिलो, एखाद्या वेगळ्याच जगात हरवून बसलो आहे. माझ्या शरीरात ती ताकद नव्हती जी कधी काळी 20 वर्ष उंच इमारतींवर लटकून काचा साफ करत असे. माझे हात थंडीने बधीर झाले होते. थंड वारा माझ्या चेहऱ्यावर जोरजोरात थापटा मारत होता. पावसानेही आता वादळाचे रूप घेतले होते. ही हिवाळ्याची पहिली सरी आणि त्या थंडीची सळसळ मला आतपर्यंत जाणवत होती. ती सळसळ जी फक्त एकटेपणा आणि आपल्याच लोकांच्या फसवणुकीतून निर्माण झाली होती. मी पाय ओढत चालत होतो, जणू शरीराचा प्रत्येक सांधा सांगत होता, आता थांब, बस झालं, आता पुढं नाही जाता येत. पण मला थांबायचं नव्हतं, कारण थांबलो तर विचार सुरू होतील. विचार सुरू झाले की मन मोडेल, कोसळेल.
माझ्या डोक्यात हजारो विचार गोंधळ घालत होते. माझ्या भावांनी मला घराबाहेर काढून दिलं. तेच भाऊ ज्यांच्यासाठी मी माझं तारुण्य झिजवलं, ज्यांच्या मुलांच्या हसण्यासाठी मी स्वतःच्या मुलांच्या स्वप्नांना गहाण टाकलं. आणि माझी आईही गप्प राहिली. तीच आई जी नेहमी म्हणायची, तू माझा अभिमान आहेस, माझी ताकद आहेस. पण त्या रात्री तिने एकही शब्द उच्चारला नाही, ना थांबवलं ना हाक मारली. आणि मी तिच्या त्या शांततेत माझा अंत शोधत राहिलो. माझ्या लहान भाऊजाईने प्रत्येक डाव खेळला. तिने मला फसवलं जेणेकरून तिची खोली रिकामी होईल. तिने तिच्या स्त्रीत्वाचा वापर करून मला माझ्याच लोकात एकटं केलं. आता माझ्याकडे काहीच उरलं नव्हतं, ना इज्जत, ना छप्पर, ना घर, ना मन. फक्त एक इच्छा होती, मरायची. मी वरच्या परमेश्वराला मृत्यू मागू लागलो. हे देवा, आता पुरे झालं. आता हे सगळं सहन होत नाही. मला उचलून घे. आता मी जगू शकत नाही. ना परत जाऊ शकतो, ना पुढे जाऊ शकतो, ना कोणाला काही समजावू शकतो. मी रस्त्याच्या मधोमध चालू लागलो की कदाचित एखादी गाडी येईल आणि मला चिरडून टाकेल. कदाचित माझं दुःख याच रस्त्यावर संपून जाईल. मी रडत होतो. माझे अश्रू त्या पावसात भिजत होते. माझा श्वास अडखळत होता. माझे पाय थरथरत होते, जणू आता मी कोसळणारच. पण मी कोसळलो नाही. तेवढ्यात अचानक दुरून एका गाडीचा हेडलाईटचा प्रकाश दिसला. तो उजेड माझ्या डोळ्यांवर पडला. मी थांबण्याऐवजी अजून जोरात त्या दिशेने चालू लागलो. जणू तो उजेड मला बोलावत होता. जणू माझी मुक्ती त्या गाडीतच आहे. माझं हृदय जोरात धडकू लागलं. वाटलं आता सगळं संपेल, आता शांतता मिळेल. पण त्या कल्पनेच्या उलट ती गाडी अगदी माझ्यासमोर येऊन थांबली. मी हादरलो, कारण मी कधी कल्पना केली नव्हती की एवढ्या वेगात येणारी गाडी इतक्या अचानक थांबेल. मग त्या गाडीचा दरवाजा उघडला. एक बाई बाहेर आली. ती माझ्याजवळ आली. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं. तिच्या आवाजात रागही होता, काळजी होती आणि सहानुभूती देखील होती. ती म्हणाली, हे काय करताय तुम्ही? रस्त्याच्या मधोमध का चालत होतात? मुद्दाम माझ्यासमोर का येत होतात? तुमच्या आयुष्याला काही किंमत नाही का? तुम्हाला स्वतःला मरायचं आहे का? ती बोलत राहिली, पण मला काही ऐकू येत नव्हतं. मी फक्त तिच्याकडे पाहत राहिलो. जणू एखाद्या अनोळखी व्यक्तीनं माझं अंतर्मनाची हाक ऐकली होती. माझ्या ओठांवरून एक शब्दही निघाला नाही. मी फक्त तिथं दगडासारखा उभा राहिलो आणि मग अचानक माझ्या डोळ्यांसमोर अंधार पसरला. माझ्या शरीराने साथ देणं थांबवलं आणि मी बेशुद्ध होऊन कोसळलो. त्यानंतर काय झालं ते मला आठवत नाही. मला तिथून कुणी उचललं, कुठे नेलं काहीच माहीत नाही. जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मी एका मऊशार गादीवर होतो. इतकी मऊशार गादी कधीच अनुभवली नव्हती. खोलीत मंद प्रकाश होता आणि एक शांतता होती.
पण मनात एक विचित्र असा शांतपणा होता, जणू एखादं ओझं उतरून गेलं होतं. माझ्या शेजारी एक डॉक्टर होते. माझी नाडी तपासत होते आणि समोर तीच बाई उभी होती जी मला रस्त्यावर भेटली होती. ती डॉक्टरला विचारत होती, हे आता कसे आहेत? काही धोका तर नाही ना? डॉक्टर शांत आवाजात म्हणाले, घाबरू नका, आता यांची तब्येत सुधारत आहे. कदाचित यांचा रक्तदाब खूप खाली गेला होता, हे बेशुद्धी त्याचंच कारण असावं, पण आता सगळं ठीक होईल. ती बाई थोडी शांत झाली आणि माझ्याकडे एकटक पाहू लागली, जणू कुणा अनोळखी माणसाला नाही तर एखाद्या जुन्या जखमेचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत होती. डॉक्टर निघून गेला. आता खोलीत फक्त मी आणि ती बाई होतो. ती माझ्याकडे खूप कोमलतेने पाहत होती. तिच्या डोळ्यात एक वेगळीच आपुलकी होती, जणू ती मला खूप वर्षापासून ओळखते, जणू एखादं हरवलेलं नातं पुन्हा सापडलं होतं. तिने हळूच हसत आपलं नाव सांगितलं. हे घर माझंच आहे, मी इथे एकटी राहते. हे ऐकून मला थोडं आश्चर्य वाटलं. इतकं सुंदर आणि मोठं घर आणि त्यात एकटी स्त्री. मला वाटलं त्यात नक्कीच काहीतरी कथा दडलेली असेल. मग तिने विचारलं, तुम्ही माझ्या गाडीसमोर का आलात? रस्त्याच्या मधोमध का चालत होता? मी तिच्या डोळ्यात पाहत म्हणालो, त्याआधी तुम्ही सांगा की तुम्ही एवढ्या रात्री गाडी घेऊन का बाहेर पडलात? तिने माझं बोलणं शांतपणे ऐकलं आणि हळूच म्हणाली, तुम्ही आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर बरं होईल. मी मान खाली घातली आणि माझी सगळी सत्यता तिला सांगितली. सगळी ती दुःख जी कित्येक वर्ष माझ्या छातीत दडलेली होती. मी माझं मन मोकळं केलं आणि सांगितलं की मी माझं जीवन संपवायला निघालो होतो, कारण मला असं वाटत होतं की आता या जगात माझ्यासाठी काहीच उरलेलं नाही. माझ्या स्वतःच्या घरातून मला बाहेर काढलं गेलं, माझ्याच माणसांनी मला बेघर केलं. आता माझा कुठेच काही ठिकाणा नव्हता. म्हणून मी रस्त्याच्या मधोमध चालत होतो की जणू एखादी गाडी धडक देईल आणि माझं आयुष्य संपवून टाकेल. माझं बोलणं ऐकून ती काही क्षण गप्प राहिली, जणू शब्द शोधत होती. मग ती म्हणाली, मी सुद्धा आज यासाठीच बाहेर पडले होते. माझ्या पतीचं निधन 6 महिन्यांपूर्वी झालं आणि त्यानंतर मी अशा शांततेत जगते आहे जी प्रत्येक रात्र माझ्या हृदयाला वेढून टाकते. माझ्याकडे एक मोठं घर आहे, अनेक खोल्या आहेत, धन आहे, सगळ्या सुखसुविधा आहेत, पण एकटेपणा असा आहे की तो माणसाला आतून पोखरून टाकतो. मी ठरवलं होतं आज फक्त गाडी चालवत राहायचं आणि जेव्हा हिंमत संपेल तेव्हा स्टिअरिंग सोडून द्यायचं, मग जे होईल ते नशिबाचं मानायचं. तिचं बोलणं ऐकून मलाही धक्का बसला. आम्ही दोघंही आज मृत्यूच्या शोधात निघालो होतो. आम्ही दोघंही आपापल्या आतल्या लढाईत हरलो होतो. देवानेच कदाचित आम्हाला एकमेकांशी भेटवले असेल.
हीच त्यांची इच्छा असावी. आम्ही दोघं थोडा वेळ शांत होतो, पण त्या शांततेतही एक समाधान होतं. एक अशी भावना जणू जीवाकडे परत जाण्याची पहिली पायरीच होती ती. ती म्हणाली, तुम्हाला आवडल्यास काही दिवस इथेच राहा. तशी पण तुमची तब्येत आणि परिस्थिती अशी नाही की तुम्ही एकटे राहू शकता. तुमच्या पायाला दुखापत आहे आणि शरीरही खूप कमकुवत झालं आहे. मी तिला धन्यवाद दिलं आणि तिथेच राहिलो. काही दिवसातच आम्ही दोघं एकत्र बसायला लागलो. चहा प्यायला, जेवायला, छोट्या छोट्या गोष्टी बोलायला, सगळं काही सवयीचं झालं. आम्ही दोघं आपापल्या आयुष्यातले दुःख शेअर करायला लागलो, जसं वर्षानुवर्ष एकमेकांना ओळखतोय. एक दिवस तिने माझ्याकडे पाहून म्हटलं, मला तुम्हाला काही सांगायचं आहे. मी म्हणालो, हो बोला. ती थोडा वेळ शांत राहिली आणि म्हणाली, माझी इच्छा आहे की तुम्ही माझ्याशी लग्न करावं. मी एकटी आहे, तुम्हीही एकटे आहात. आपण एकमेकांना समजतो. मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही माझ्यासाठी एक चांगले जीवनसाथी ठराल. मी काही वेळ शांत राहिलो. मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही माझ्यासाठी एक चांगले जीवनसाथी ठराल. मी काही वेळ शांत राहिलो, पण मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात आनंदाची एक लाट पसरली. कारण पहिल्यांदाच कोणीतरी मला स्वीकारलं होतं, मला सन्मान दिला होता, मला हवं म्हटलं होतं. मी लगेच हो म्हणालो आणि आम्ही लग्न केलं. ती खरंच खूप श्रीमंत होती. तिच्याकडे कोणतीच कमी नव्हती. मोठं घर, नोकर चाकर, गाड्या, बँक बॅलन्स, दागिने, सगळं काही होतं. पण ज्या गोष्टीची तिला सर्वात जास्त उणीव होती ती म्हणजे एक खरा नवरा, जो तिला समजून घेईल, तिच्यासोबत बसून चहा पिईल, तिचं बोलणं ऐकेल, तिच्या शांततेला समजून घेईल, तिच्या इच्छा पूर्ण करेल. आणि हे सगळं तिला माझ्या रूपात मिळालं. आता आम्ही दोघंही या मोठ्या बंगल्यामध्ये खूप शांततेने राहत आहोत. ना मला कुठल्या गोष्टीची चिंता आहे ना तिला, कारण आम्ही दोघांनी आयुष्यातील सर्वात मोठी लढाई जिंकली आहे. एकटेपणाविरुद्धची लढाई. आता आमच्याकडे सगळं आहे आणि सर्वात मोठं म्हणजे एकमेकांची साथ. ती महिलाही एक मोठा व्यवसाय सांभाळत होती, जो तिच्या पतीच्या काळापासून यशस्वीपणे चालत होता. पण पतीच्या जाण्यानंतर तो व्यवसाय जणू एखाद्या प्राणविहीन शरीरासारखा चालत होता. एक दिवस सुनंदाने मला म्हटलं, आता हे सगळं तुम्ही सांभाळा, कारण मी आई होणार आहे. ना मी आता ऑफिसला जाऊ शकते आणि ना मीटिंग्समध्ये सहभागी होऊ शकते. आधी सगळं माझे पती पाहायचे आणि आता मी एकटी आहे, त्यामुळे ही जबाबदारी तुम्ही घ्या. मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. मी ऑफिसला जायला सुरुवात केली. काही महिन्यातच मला व्यवसायाची समज यायला लागली. मी त्यात नवं काहीतरी आणलं, जुन्या पद्धतींना नवीन जीव दिला. मी दिवसरात्र प्रामाणिकपणे मेहनत घेतली, कारण आता तो व्यवसाय फक्त सुनंदाचा नव्हता, तो माझाही होता. आज ऑफिसमध्ये मुलाखती चालू होत्या आणि मी माझ्या टीमसोबत उपस्थित होतो. उमेदवार येत होते, मुलाखती घेतल्या जात होत्या. तेवढ्यात कळलं की पुढचा मुलगा जो मुलाखतीला येत आहे तो दुसरं कुणी नाही, माझा लहान भाऊ आहे.
तोच ज्याने मला मध्यरात्री घराबाहेर हाकलून दिलं होतं. तो आत आला आणि मला पाहून चकित झाला. जणू त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तो म्हणाला, आपण इथे? तुम्ही तर जसं या कंपनीचे मालक वाटताय. मी म्हटलं, तुझी नजर नीट आहे, मीच या कंपनीचा मालक आहे. आता तू सांग, तू इथे का आलायस? तो म्हणाला, मी नोकरीसाठी आलोय. जुनी नोकरी गेली, घर खर्च भागत नाही. पण आता तुम्ही इथे आहात म्हणून आशा आहे की नोकरी मिळेल, कारण तुम्ही माझे सख्खे भाऊ आहात. मी म्हटलं, हो, का नाही? तू बाहेर जाऊन थांब, आम्ही निर्णय घेऊन सांगतो. तो आनंदाने बाहेर गेला. पण माझ्या मनात एक वेगळी शांतता होती, एक वेगळी शांत झळ, ज्यात जुने जखम पुन्हा ताज्या झाल्यासारखं वाटू लागलं. थोड्याच वेळात निकाल जाहीर झाला आणि त्या नोकरीसाठी दुसऱ्या एका मुलाचं नाव घेतलं गेलं. तो अधिक शिकलेला होता, त्याचा अनुभव चांगला होता आणि तो पदासाठी योग्य होता. माझ्या भावाचं नाव घेतलं गेलं नाही. दुसऱ्या दिवशी तो ऑफिसमध्ये आला. माझ्यासोबत कॅबिनमध्ये येऊन म्हणाला, तुम्ही माझ्याशी बरं वागला नाही, मला नोकरी दिली नाही. मी म्हटलं, त्या रात्री तू माझ्याशी बरं वागलास का? विचारलंस का जेव्हा तू आईच्या डोळ्यांदेखत मला खोट्या आरोपांवरून घराबाहेर फेकलं होतंस? तुझ्या बायकोला विचार, जिने मला खोलीत बोलावलं आणि मग दार बंद करून आरडाओरड केला की मी तिच्यावर हात टाकला आहे. हे सगळं एक कट होता, जेणेकरून मला ती खोली सोडावी लागेल. आणि आता तू माझ्याकडून न्यायाची अपेक्षा करतोस? तू म्हणतोस की तू माझा भाऊ आहेस, पण भाऊ तो असतो जो पाठीशी उभा राहतो, तो नाही त्याच्या मुळावर कुऱ्हाड चालवतो. तो लाजून तिथून निघून गेला. जाताना फक्त एवढेच बोलला, आता तुमच्याकडे सगळं आहे म्हणून तुम्ही आमच्यासारख्यांना तुच्छ समजता. मी म्हणालो, हो, तू असंच समज, कारण तुमच्यासारखे लोक फक्त स्वतःचा फायदा बघतात आणि जेव्हा कुणाकडे काहीच राहत नाही तेव्हा त्यांच्यासाठी जमिनी देखील संकुचित करून टाकतात. पण जेव्हा तोच माणूस काही मिळवतो तेव्हा त्याच्याच दारावर येऊन उभं राहता. क्षमा कर, आता माझ्याकडे तुझ्यासाठी काहीच नाही. मी त्याला कोणतीही मदत केली नाही, कारण ज्यांनी मला अंधाऱ्या रात्री एकटं सोडून दिलं होतं त्यांच्यासाठी आता माझ्या मनात ना दया उरली होती ना जागा. आता मी माझ्या पत्नीसोबत माझं जीवन जगतोय, एक शांत, सन्मानाचं आणि प्रेमळ आयुष्य, जिथे प्रेम आहे, आदर आहे आणि मनशांती आहे. आणि हे सगळं काही मला माझ्या स्वतःच्या घरात कधीच मिळालं नव्हतं. जीवनाचं सर्वात मोठं सत्य हे आहे की वेळ कुणाची वाट बघत नाही, ना कुणाच्या त्यागाची मोजणी करत बसतो. वेळ फक्त पुढे जातो आणि जेव्हा तो निघून जातो तेव्हा मागे फक्त आठवणी ठेवून जातो. काही कडवट, काही गोड आणि काही अशा क्षणांची भेट देतो ज्यात आपल्याला वाटतं की हेच आपलं सगळं काही आहे. पण हेच लोक आपल्याला सगळं गमवायला लावतात. या गोष्टीतून मिळणारा धडा आहे की जर नातं केवळ स्वार्थावर उभं असेल तर ते नातं नाही, ते फक्त काळानुसार टिकलेलं एक संबंध असतं, जे वेळ आल्यावर आपलं खरं रूप दाखवतं. आपण अनेकदा आपल्या कुटुंबासाठी सगळं काही अर्पण करतो. आपलं बालपण, आपलं तारुण्य, आपल्या स्वप्नांचा त्याग करतो.
अगदी आपलं सुखसुद्धा. पण त्याच्या बदल्यात मिळतं ते फक्त फसवणूक. ही फसवणूक तेव्हाच अधिक वेदनादायक ठरते जेव्हा ती फसवणूक आपल्याच म्हणणाऱ्या लोकांकडून मिळते. आपण नेहमी विचार करतो, आपले लोक आपल्याला कधी त्रास देणार नाही, आपल्याला कधी एकटे सोडणार नाही, पण तेव्हा हेच लोक आपल्या विरुद्ध कट रचतात. तेव्हा माणूस आतून पूर्णपणे तुटून जातो. माणसाने कधीही एखाद्या टप्प्यावर हार मानू नये, कारण देवाची शक्ती अमर्याद आहे. तो ज्याला हवे त्याला सन्मान देतो आणि ज्याला हवे त्याला अपमान. आई जी कधीतरी अगदी छोट्या गोष्टीसाठी रडायची, तीच आई जेव्हा आपल्या मुलाला घर सोडून जाताना पाहते तेव्हा शांत उभी राहते. पण तोच मुलगा जेव्हा देवाच्या कृपेने यशस्वी होतो तेव्हा परत फिरून येत नाही. कारण ज्यांनी जखमा दिल्या असतात त्यांच्याकडून कधीही औषधाची अपेक्षा करता येत नाही. माणसाने आपल्या मनाच्या जखमांकडून धडा घ्यावा आणि त्यांना आपली ताकद बनवावं, कारण जे काही घडतं ते आपल्याला आणखी मजबूत बनवण्यासाठी असतं. आयुष्य ही एक यात्रा आहे आणि या यात्रेत आपल्याला चांगले व वाईट दोन्ही प्रकारचे लोक भेटतात. पण खरी गोष्ट ही आहे की आपण त्यांच्याकडून काय शिकतो. जर तुमचं मन शुद्ध असेल, तुमचा हेतू प्रामाणिक असेल आणि तुमचं परिश्रम खरं असेल तर देव तुम्हाला अशा ठिकाणी पोचवतो जिथे कदाचित तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. म्हणून कोणाच्या कटांपासून घाबरू नका, कोणाच्या फसवणुकीमुळे तुटू नका आणि कोणाच्या द्वेषामुळे स्वतःवरचं प्रेम करणं कमी करू नका. कारण ज्याने तुम्हाला जन्म दिला आहे तो तुम्हाला कधी एकटं सोडणार नाही. प्रेक्षक मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.